आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा येथे शिराळा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या संकल्पनेतून पन्नास आंब्यांची रोप महिलांना वाटप करण्यात आली. हा वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम येथील आंबामाता मंदिरात संपन्न झाला. वृक्षांचे जतन संगोपन उत्कृष्टरित्या करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. प्रमुख उपस्थित आपला बाजार उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ सुनीता देवी नाईक होत्या. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अनेक झाडे फांद्या लावल्या जातात, पण त्यांचे जतन प्रामाणिकपणे होतच नाही. स्पर्धा म्हणून का होईना पण त्याचे जतन होईल. पर्यावरण संवर्धन करण्यात महिला आघाडीने घेतलेल्या या उपक्रमाचे सगळीकडे कौतुक होत आहे. शिराळा येथे मियावाकी जंगलची संकल्पना ज्यांनी यशस्वीरित्या राबवली त्या डॉक्टर कृष्णा जाधव यांनी महिलांना मार्गदर्शन केले आहे. तालुका अध्यक्ष सौ साधना पाटील, प्रतिभा पवार, शुभांगी देसाई, अर्चना कदम, डॉक्टर कृष्णा जाधव, ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी, जयश्री पाटील, करुणा मोहिते, कल्पना गायकवाड, वैशाली कदम, रुपा लायकर, स्वाती कोरडे, ज्योती गुरव, शैलजा काकडे, मनीषा हसबनीस, अर्चना शेटे, डॉक्टर वैशाली यादव, नीता जोके, अभिलाषा नलवडे, स्मिता महिंद, डॉक्टर मनीषा यादव, पूजा पाटील, कोमल कवठेकर, मंगल पाटील, आशा पाटील, मनीषा नाजरे, नंदिनी शिंदे, रेखा दाभाडे. शिराळा शहर व तालुक्यातील अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नेमकं काय करायचं, मग वाढवल्यानंतर ह्यांना परत द्यायचंय का? तर ती संकल्पना मी तुम्हाला समजावून सांगते की आज इथं ज्या सगळ्या उपस्थित आहेत आपल्या सगळ्या मैत्रिणी, त्या प्रत्येकीने पाच, सहा, दहा अशी झाडं दत्त स्वतः विकत घेतलेत आणि ती इथं ठेवलेत आणि ती तुम्हाला ज्यांना वाढवण्याची इच्छा आहे, झाड सांभाळण्याची इच्छा आहे, त्यांना तुम्हाला प्रत्येकीला ते देणार आहे. पण त्या झाडाची जबाबदारी अगदी मनापासून घ्यायची आहे. बरोबर पुढच्या पाच जून दोन हजार पंचवीसला आपण याच ठिकाणी पुन्हा भेटू किंवा आम्ही तुमच्या, तुम्ही जिथं झाड लावलंय त्या ठिकाणी झाडाचं परीक्षण करायला येऊ. त्यासाठी तज्ज्ञ एक तीन चार परीक्षक असतील आणि ते झाडाचं परीक्षण करून कशा पद्धतीने त्याला सांभाळलंय, त्याची वाढ योग्य आहे का, हे सगळं बघून त्याच्यातल्या एकाला बक्षीस देणार आहे. त्यामुळे आपल्या झाडाची
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.